नमस्कार मंडळी, तर Methichi bhaji तुम्ही बऱ्याचदा बनवून खाल्ली असेल, पण आज आपण मेथीची झणझणीत अशी रेसिपी बनवणार आहोत, जे मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडणारी आहे आणि झटपट बनवून तयारसुद्धा होते. तर त्यासाठी सर्वात आधी मेथीची मी एक जुडी घेतलेली आहे, याला स्वच्छ धुवून साफ करून घेतलेला आहे, निवडून घेतलेला आहे. आता आपल्याला हे बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित बारीक बारीक आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय मला कमेंट करून नक्की कळवा, कारण मलाही कळेल की हा व्हिडिओ कुठून बघितला जातोय. तर मंडळी, जर तुम्हाला आजची रेसिपी जराही आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर इथे तुम्ही बघू शकता मेथी मस्त बारीक अशी चिरून झालेली आहे. आता पॅनमध्ये मी घेतलेला आहे पाव कप इतके शेंगदाणे, याला आपल्याला एक मिनिटभर असं भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता थोडंसं भाजून झालेलं आहे. त्यानंतर इथे कमी तिखट जी मिरची असते ती मी घेतलेली आहे, एक पाच ते सात अशी आपली हिरवी मिरची आपल्याला इथे घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त तिखटची जी मिरची असते ते सुद्धा घेऊ शकता, पण आपण मोठ्यांपासून लहान करता सगळ्यांकरता ही रेसिपी बनवणार आहोत, म्हणून मी कमी तिखट अशी हिरवी मिरची घेतलेली आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक जास्त तिखटची जी मिरची असते हिरवी मिरची ती याच्यात ॲड करून घेतलेली आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत जे हिरवी मिरचीला थोडेसे डाग लागत नाही तोपर्यंत. त्यानंतर एक अर्धा चमचा तेल ह्याच्यात ॲड करून घ्यायचं. पुन्हा अर्धा मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जे हिरवी मिरची लसूण आहे ते व्यवस्थित भाजले जातील. इथे तुम्ही बघू शकता मस्त छान असे हिरवी मिरची, शेंगदाणे आणि जे लसूण आपण वापरलेले आहे ते मस्त भाजून झालेले आहे. आता आपल्याला ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे ते म्हणजे मेथी, जी आपण चिरून ठेवलेली होती त्याच्यातली एक मूठभर इतकी मेथी आपल्याला ह्याच्यात ॲड करून घ्यायची आहे. पूर्ण मेथी आपल्याला ह्याच्यात ॲड करायची नाहीये, फक्त एक मूठभर मेथी आपण ह्याच्यात ॲड करून घेतलेली आहे. आता ही मेथी व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपल्याला हे दोन मिनिटं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण हळूहळू करत हे भाजून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि सतत आपल्याला असं हलवत याला मस्त मऊ असं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता हळूहळू करत आपण जी मेथी आहे ती व्यवस्थित मिक्स झालेली आहे, मऊ झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. आता या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये जाडसर असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर त्याच पॅनमध्ये पुन्हा मी एक दोन चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यात आपल्याला एक अर्धा चमचा इतका जिरे आणि पाव चमचा इतका हिंग ॲड करून घ्यायची आहे. आणि जे भरड आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं होतं तर इथे तुम्ही बघू शकता जाडसर अशी आपल्याला हे भरड वाटून घ्यायची आहे, म्हणजे ठेचा, जसं आपण ठेचा करून घेतो अगदी त्याचप्रमाणे.
हो मंडळी, आज आपण बनवणार आहोत मेथीचा ठेचा. अगदी चविष्ट टेस्टी लागतो आणि चार ते पाच दिवस सहज टिकून राहतं. तर इथे तुम्ही बघू शकता, हे ठेचा जो आपण मिक्सरमध्ये जाडसर भरड भरड करून घेतली होती ते मी या तेलात ॲड करून घेतलेलं आहे. आता एक अर्धा मिनटं पुन्हा आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे मेथी आपण बारीक चिरून घेतलेली होती, जे उरलेली मेथी होती ते आपल्याला पूर्णपणे ह्याच्यात ॲड करून घ्यायची आहे. तर इथे आपण आज बनवणार आहोत मेथीचा ठेचा. तुम्ही बऱ्याच मेथीची रेसिपी बनवली असेल, Methichi bhaji, मेथीची पातळ भाजी किंवा डाळ टाकून मेथी केली असेल, पण एकदा ही मेथीचा ठेचा नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांनाच ही रेसिपी खूप आवडेल आणि सकाळची घाई गडबडी डब्याला सुद्धा घेऊन जायला खूप उपयोगी आहे. आणि कमी तिखट आपण मिरची वापरली म्हणून मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. काहीही जास्त तिखट होत नाही, कारण आपण ह्याच्यात कमी तिखट अशी हिरवी मिरची ॲड केली होती. तुम्हाला हवं असेल तर जास्त तिखटची मिरची सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता मेथी पूर्ण मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यात चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं. मीठ मी आधी ॲड केलेलं नव्हतं, कारण मेथी आपली जेव्हा मऊ होते तेव्हा ती अजून थोडीशी होते, तर आपला अंदाज मीठचा चुकतो, म्हणून मेथी पूर्ण मऊ झाली त्यानंतर आपल्याला ह्याच्यात मीठ ॲड करून घ्यायचं. पुन्हा एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं. तुम्ही ते टेक्स्चर बघू शकता, मस्त छान आलेला आहे. आणि ही Methichi bhaji सात ते आठ दिवस अशीच टिकून राहते, अजिबात खराब होत नाही. प्रवासात सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. इथे मी सर्व केलेला आहे मस्त गरमागरम भाकरीसोबत किंवा तुम्ही चपाती भाताबरोबर सुद्धा सर्व करू शकता. तर आजची आपली ही मेथीचा ठेच्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया, असे छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.